मस्त. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, गावाचं वातावरण आणि गावाचं जे काही हे सगळं दृश्य आहे, म्हणतात ना, गाव खेड्यात मन रमते आणि जनावरांचं सर्व ही सेवा करून शरीर थकते, दमते, पण उभारी येते अन्नधान्य पिकवण्याची, अनेक पिके काढण्याची आणि सर्व जनतेची जी काही भूक आहे, तहान आहे, ते मिटवण्याची. ही दृढ इच्छा शेतकऱ्याची जर नसती, शेतकरी जर समजा कष्ट शेतकरीने जर केलेच नसते तर अन्नधान्य मिळणार कुठून? प्रत्येक सजीवाची ही इच्छा शेतकरीच पुरा करतो. अनेक इथं बघा लहान पिल्ले आहेत बकरींची, हे बघा. बघा आता बकऱ्या आल्या चरून. हे सर्व करणं ह्या जनावरांचं सोपं नाही, मोठं कष्ट असतं आणि हे कष्ट करण्याची भूमिका शेतकऱ्याची असते, तरच त्याला दोन पैसे दिसतात आणि शेतकरी हा आदर्श बनतो. मित्रांनो, हे नावरे गाव, मुक्काम पोस्ट नावरे, तालुका तालुका यावल, जिल्हा जळगाव.
बघा, हे दृश्य मन मोहून टाकते आणि मनाला जिंकते. बघा, अमृतासारखं दूध ते बकरीचे पिल्लू पित आहेत. बघा, हा बछडा कसा आहे तिकडे ते बघा. आमचे नातेवाईक आहे वसंत पाटील, ते आपलं काम करतायत. किती बघा, मन भरत नाही हे दृश्य बघून. चला तर, संध्याकाळ झाली आहे. हे सगळे जनावरांची जी बाहेरून ज्या आता त्यांनी रानातून ज्या बकऱ्या आल्या, गाय म्हशी आले, सगळे आता रात्री त्यांना परत दान चारा आणि ती सेवा होईल. चला, बाय.